छत्रपती शिवाजी महाराजांची संपूर्ण माहिती. मराठा साम्राज्याचा विचार केला तर सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव येतं. मराठा साम्राज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. वीर छत्रपती शिवाजी महाराज एक धाडसी, शूर आणि तेजस्वी मराठा सम्राट होते. ते धर्मनिष्ठ होते. त्यांना लहानपणी रामायण आणि महाभारत वाचण्याची आवड होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण नाव शिवाजी शहाजीराजे भोसले होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणेमधील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचं नाव शहाजीराजे तर आईचं नाव जिजाबाई होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण आठ बायका होत्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा एकूण आठ बायका होत्या.
सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई आणि गुणवंतीबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण आठ बायका होत्या.
त्यांना एकूण आठ अपत्य होती.
सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, काशीबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई आणि गुणवंतीबाई.
छत्रपती संभाजीराजे भोसले, छत्रपती राजारामराजे भोसले, सखुबाई, रानूबाई, अंबिकाबाई, राजकुवरबाई, दीपाबाई, कमळाबाई.
त्यांना एकूण आठ अपत्य होती. छत्रपती संभाजीराजे भोसले, छत्रपती राजारामराजे भोसले, सखुबाई, रानूबाई, अंबिकाबाई, राजकुवरबाई, दीपाबाई, कमळाबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी वयाच्या पन्नासव्या वर्षी निधन झालं. त्यांच्यासह त्यांच्या चौथ्या पत्नी महाराणी पुतळाबाई देखील सती गेल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी वयाच्या पन्नासव्या वर्षी निधन झाले.
भारतामध्ये वेळोवेळी अनेक बलवान आणि प्रसिद्ध व्यक्ती जन्माला आले.
त्यांच्यासह त्यांच्या चौथ्या पत्नी महाराणी पुतळाबाई देखील सती गेल्या.
त्यापैकी एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य मानवता जपण्यासाठी आणि देशात मराठा साम्राज्य निर्माण करण्यासाठी समर्पित केले.
भारतामध्ये वेळोवेळी अनेक बलवान आणि प्रसिद्ध व्यक्ती जन्माला आले. त्यापैकी एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य मानवता जपण्यासाठी आणि देशात मराठा साम्राज्य निर्माण करण्यासाठी समर्पित केले.
ते असे शूरवीर योद्धा होते ज्यांनी मुघल शासकांच्या अत्याचारातून भारतीय जनतेची सुटका केली की त्यांनी मुघल अधिकाऱ्यांचा धैर्याने सामना करून मराठा साम्राज्य उभे केले.
ते असे शूरवीर योद्धा होते ज्यांनी मुघल शासकांच्या अत्याचार
छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान सेनानींच्या जन्माने भारताचा गौरव झाला आहे.
ते असे शूरवीर योद्धा होते ज्यांनी मुघल शासकांच्या अत्याचारातून भारतीय जनतेची सुटका केली की त्यांनी मुघल अधिकाऱ्यांचा धैर्याने सामना करून मराठा साम्राज्य उभे केले.
अशा प्रकारची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गड किल्ल्याचा या चॅनेलला सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान सेनानींच्या जन्माने भारताचा गौरव झाला आहे.